हॅलो नमस्कार मंडळी, तर आम्हाला ओळखतच असाल तुम्ही, ही प्रिशाची मम्मी आहे, आम्ही आहे आणि ही प्रिशा आहे. तर आपल्या पिल्लूला बरं नाही आहे, दोन तीन दिवस झालं. तर आता परत तिला हॉस्पिटलला घेऊन जात आहेत आम्ही वाफ द्यायला. तर चला तुम्हाला दाखवतो हॉस्पिटलमध्ये नेताना. तर मित्रांनो आपण यश क्लिनिकमध्ये आलेलो आहोत प्रिशाला घेऊन, बघू शकता. तर भावांनो आपली प्रिशा आहे ना वाफ घेताना लय रडते, कंटिन्यू रडत राहते, बघू शकता. मेडिकलवर जाऊन पण ही आणली आहे. पिल्लू ऐ काय झालं तुला? इकडे बाय, काय झालं? बरं नाही काय झालं तुला? इंजेक्शन नाही द्यायचंय, वापस द्यायची. रडू नको, रडू नको. घे. घे ना मग वाफ. झालं, दुकानात जायचं आपल्याला. भावांनो प्रिशाला आपलं वाफ देऊन आणलेला आहे आणि खरं सांगतो ही ना कंटिन्यू बिमार पडत राहते आणि एवढी रडते ना बाबा, टेन्शन होऊन जाते डायरेक्ट माझ्या डोक्याला. नुसतं दवाखाना, हिचा प्रत्येक महिन्याला दवाखाना राहतो आणि हिला एवढी सर्दी होत राहते ना, इकडे बघ, हिला कंटिन्यू सर्दी होत राहते. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्या लहान लेकरांना पाण्यात नका खेळू देऊ, त्यांची काळजी घ्या, नाही तर आमच्यासारखं या असं रेग्युलर दवाखाना करायला लागतो. इकडे बघ, तू पाण्यात नको खेळू हा मम्मा, पाण्यात नाही खेळायचं ना मग कसा त्रास होतो वाफ घेताना. अरे तू पाण्यात नको खेळू देऊ बघ का तिला, लक्ष दे जरा. बस मामा आता इथं, हा. तर मित्रांनो तुम्हाला आमचे असेच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.